प्रचंड चीड, संताप आणणारी आणि अस्वस्थ करणारी ही बातमी आहे. प्रत्येक खऱ्या देशभक्ताला खरं तर हे ऐकल्यानंतर अस्वस्थ व्हायला हवं. हल्ला झालेला आहे पहलगाममध्ये, त्याच्यानंतर देशाच्या यंत्रणांना प्रश्न विचारले गेले पाहिजेत, पण आपल्याकडं ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा आणि त्याच्या आईला ट्रोल केलं जातंय. ही ट्रोलिंगची भाषा इतक्या वाईट शब्दामध्ये आहे की ज्याच्यामुळं नीरज चोप्रानं अस्वस्थ होऊन शेवटी एक स्टेटमेंट काढलेलं आहे. त्याची भावना व्यथित होऊन त्यानं या स्टेटमेंटमध्ये व्यक्त केलेली आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीनंतर प्रश्न अमित शहा, मोदी किंवा अजित डोभाल यांना विचारले जात नाहीयेत, प्रश्न नीरज चोप्राला विचारले जात आहेत, त्याची जबाबदारी फिक्स केली जाते. काय झालं नेमकं? नीरज चोप्रा ज्यानं बीजिंग ऑलिम्पिकमध्ये भालाफेकीत देशाला सुवर्णपदक मिळवून दिलेलं होतं, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्याचं हे पदक थोडक्यात हुकलेलं होतं, त्याला रौप्य पदक मिळालेलं होतं आणि पॅरिसमध्ये जेव्हा त्याला रौप्य पदक मिळालं तेव्हा गोल्ड कुणाला मिळालेलं होतं तर ते पाकिस्तानच्या अर्शद नदीमला. अर्शद नदीम भालाफेकीतला एक चांगला खेळाडू आहे. त्यानं त्या क्रीडा स्पर्धेमध्ये एक विक्रमसुद्धा प्रस्थापित केलेला होता आणि नीरज चोप्राची आणि त्याची जी मैत्री आहे ती सुद्धा जगजाहीर आहे. बेंगलोरमध्ये नीरज चोप्रा क्लासिक नावाचा एक इव्हेंट जो भालाफेकीमध्ये किंवा इतर सगळ्या आपल्या ॲथलीट्सना प्रशिक्षण देण्यासाठी नीरज चोप्रानं आयोजित केलेला होता पुढच्या मे महिन्यामध्ये 22-24 मेच्या दरम्यान, आणि त्याच्यासाठीचं निमंत्रण त्यानं अर्शदला कधी पाठवलेलं होतं तर ते पहलगाम हल्ल्याच्या एक आठवडा आधी. त्याच्याबद्दलची एक पत्रकार परिषद पण त्यानं बेंगलोरमध्ये घेतलेली होती. पण हा हल्ला झाल्यानंतर अर्शद नदीम भारतामध्ये येतोय या एका गोष्टीनं भाजपचे लोक जे आहेत ते सगळे अस्वस्थ झाले आणि ते नीरज चोप्राला प्रश्न विचारतायत. केवळ त्याला प्रश्न विचारत नाहीयेत तर त्याच्या आईला अत्यंत घाण भाषेमध्ये कमेंट करतायत, त्यांना ट्रोल करतायत. नीरज चोप्राच्या आईचं ते एक स्टेटमेंट जे आहे जे त्या पॅरिस ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये खूप गाजलेलं होतं. स्वतःच्या मुलाला रौप्य मिळाल्यानंतर सुद्धा त्यांची प्रतिक्रिया होती की आमच्यासाठी ते रौप्य सुद्धा गोल्डच आहे. आणि दुसरं त्यांचं स्टेटमेंट होतं की ज्याला गोल्ड मिळालं, ज्याला सुवर्ण पदक मिळालं, वो भी तो हमारा बच्चा है. खरं तर ही जी भावना असते ती आईची एक शुद्ध भावना असते, कारण आपल्या मुलाचं कौतुक म्हणजे तिच्यासाठी ते सिल्वर सुद्धा गोल्डच आहे आणि दुसरा मुलगा जरी तो पाकिस्तानचा असला तरी तो आपलाच मुलगा आहे, ही भावना एक आईच व्यक्त करू शकते. पण ज्या लोकांच्या डोक्यामध्ये हे शिरत नाहीये त्या लोकांना मात्र या एका साध्या घटनेवरून भारत आणि पाकिस्तानबद्दल नीरज चोप्राला सगळे प्रश्न विचारायचे आहेत, त्याला जबाबदार धरायचं आहे. म्हणजे याच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र जय शहा हे कधी काळी पाकिस्तानच्या प्लेअर बरोबर अगदी 7-8 महिन्यापूर्वी व्यवस्थित पार्टी करत होते, ते चालतं.
अनुराग ठाकूर जे BCCI वरती पण आहेत, त्या अनुराग ठाकूरांचे थेट फोटो आहेत स्टेडियममध्ये, ते पाकिस्तानच्या लोकांसोबत बसलेले आहेत. हेच याच्याबद्दल कोणाला आक्षेप नाहीये. आत्ता या घडीला सुद्धा अनेक लोक जे आहेत ते पाकिस्तानसोबत अशा पद्धतीनं संबंध ठेवणारे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले आहेत, त्यांना प्रश्न विचारले जात नाहीयेत. जे भाजपचे लोक आहेत, प्रश्न कोणाला विचारले जात आहेत? नीरज चोप्राला. म्हणजे ज्यानं तुम्हाला सुवर्ण पदक मिळवून दिलं, रौप्य पदक मिळवून दिलं आणि जो आता भावी पिढी घडवण्यासाठी अशा पद्धतीनं काहीतरी एक चांगली गोष्ट करू पाहतोय आणि त्याच्यासाठी तो खेळाडू आहे. बरं, या पत्रामध्ये त्यानं जी भावना व्यथित केलेली आहे ती इतकी तीव्र शब्दातली आहे, त्याला काय वेदना झाल्या असतील हे आपण समजू शकतो. मी ते पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. हा व्हिडिओ पूर्णपणे नीट पहा आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा, कारण हे अशा पद्धतीच्या गोष्टी खरोखर आपण देशामध्ये चालू नाहीत दिल्या पाहिजेत. आपला देश खूप चांगला आहे, सगळ्यात चांगल्या मूल्यांचं स्वागत या देशानं नेहमी केलेलं आहे आणि तिथंही अशी द्वेषाची बीजं जी आहेत ती फोफावली नाही पाहिजे. नीरज चोप्रानं काल एक स्टेटमेंट काढलं, त्याच्यामध्ये तो असं म्हणतोय की I usually am a man of few words, but that doesn't mean I will not speak up against what I think is wrong. म्हणजे मी एरवी कमी बोलणारा व्यक्ती आहे, पण काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याच्याबद्दल मी बोलणार नाही असं होणार नाही. आणि त्यातही ज्यावेळी माझं देशाबद्दलचं प्रेम, आदर आणि माझ्या कुटुंबाबद्दलचा माझा सन्मान याचे जर प्रश्न असतील तर त्याच्याबद्दल मी नक्कीच बोलणार. तो पुढं असं म्हणतोय की गेल्या काही दिवसांपासून खूप चर्चा चालू आहे की अर्शद नदीमला मी नीरज चोप्रा क्लासिक इव्हेंटसाठी बोलावलं आणि त्याच्यावरून खूप हेट आणि अब्यूज जो आहे तो सोशल मीडियावरती केला जातोय. माझ्या कुटुंबालाही या लोकांनी सोडलेलं नाहीये, पण हे जे इन्व्हिटेशन आहे अर्शदला ते मी केवळ एक ॲथलीट म्हणून पाठवलेलं होतं. आणि NC classic हा जो इव्हेंट आहे याचा उद्देश आहे की देशामध्ये उत्तम ॲथलीट जे आहेत ते घडावेत. सोबत त्यानं हे सांगितलं की हे इन्व्हिटेशन पहलगाममधला जो हल्ला झाला त्याच्या 2 दिवस आधी पाठवण्यात आलेलं होतं. सोबत जी घटना घडली त्याच्यानंतर गेल्या 48 तासामध्ये खूप गोष्टी बदललेल्या आहेत आणि त्याच्यानंतर अर्शदचं या इव्हेंटला येणं याच्याबद्दल कुठलाही प्रश्नच उपस्थित होत नाही, म्हणजे तो येणार नाहीये. तो पुढं असं म्हणतोय, I have carried my country with pride for so many years now and so it hurts to see my integrity being questioned. म्हणजे या देशाच्या बद्दल माझं जे प्रेम आहे, माझ्या देशभक्तीबद्दल जे लोक प्रश्न उपस्थित करतायत त्याच्यामुळं मी खरोखर व्यथित झालेलो आहे. आणि it pains me that I have to explain myself, म्हणजे मला हे एक्सप्लेन करावं लागतंय की या सगळ्या गोष्टीबद्दल, याचाच मला खूप त्रास होतोय.
माझ्याबद्दल खूप वेगवेगळे नॅरेटिव्ह तयार केले जातात, पण या सगळ्याबद्दल मी कधी बोलत नाही याचा अर्थ ते खरे होतात असं नाही. जे लोक अचानकपणे आपलं ओपिनियन बदलतात त्यांचं पण मला कौतुक वाटतंय. जे लोक काही महिन्यांपूर्वी माझ्या आईचं तिच्या एका स्टेटमेंटबद्दल कौतुक करत होते, साधेपणाबद्दल कौतुक करत होते, तेच लोक आज तिला वाईट पद्धतीनं ट्रोल करतायत, तिच्यावरती टीका करतायत आणि हा त्यांचा द्वेष जो आहे तो इतक्या वाईट पातळीवरती पोहोचलेला आहे. शेवटी हे पत्र संपवताना तो काय म्हणतोय की I meanwhile will work even harder to ensure that the world remembers India and looks it at with envy and respect for all the right reasons. म्हणजे संपूर्ण जग भारताकडे कायम अभिमानानं बघत राहील अशा पद्धतीची कामगिरी याही पुढं भविष्यात माझ्याकडून होत राहावी यासाठीच मी प्रयत्न करणार आहे. खूप वाईट भाषेमध्ये कालपासून ट्रोलिंग चालू आहे आणि हे सगळं का चालू आहे तर केवळ अर्शद नदीमला एक निमंत्रण दिलं म्हणून नीरज चोप्राने. आणि मी तुम्हाला काही कमेंट जे आहेत इतक्या वाईट शब्दामधल्या आहेत, सगळ्याच मी तुम्हाला वाचून नाही दाखवू शकणार, पण तुम्ही त्या नीट बघा की बघा लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल, कशाबद्दल भाजपचे लोक जे आहेत ते नीरज चोप्राला ट्रोल करत होते. एक व्यक्ती म्हणतोय, your brother from another mother Arshad was hanging around with the same terrorist, देश का कलंक नीरज चोप्रा. अजून एक व्यक्ती म्हणतोय, तेरा तो भाई है ना वो पाकी, पुढे शिवी, पता है ना ये प्लेयर्स आर्टिस्ट वगैरह की इतनी क्यों महक जाती है पाकियों की बात से, you are an idiot. काही लोक म्हणतायत, और बढ़ा दोस्ती भाई तू उस पाकिस्तानी नदीम के साथ. पुन्हा म्हटलं जातंय, shut up bloody hypocrite Pakistan प्रेमी gang member, you and your mother, shame on both of you. तर अशा पद्धतीनं या सगळ्या कमेंट्स व्यक्त होत आहेत. आता अर्शद नदीम तिकडं पाकिस्तानमध्ये कुणाला भेटला न भेटला याची जबाबदारी नीरज चोप्राची कशी काय असू शकते? आणि जो व्यक्ती त्याच्या खेळावरती कॉन्सन्ट्रेट करतोय त्याला तुम्ही असे प्रश्न विचारले जात आहेत. खरोखर पंतप्रधान मोदी हे एका गोष्टीबद्दल मात्र खूप नशीबवान म्हणायला हवेत की त्यांना इतक्या सगळ्या मोठ्या घटनेनंतर प्रश्न विचारणारं मात्र या देशामध्ये कोणी नाहीये. प्रश्न मात्र आपल्या खेळाडूंना आणि ऑलिम्पिक पदक विजेत्यांनाच विचारले जात आहेत. आता याला जोडूनच एक तुम्हाला अशी एक बातमी देणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला अजून आश्चर्य वाटेल की या देशामध्ये सुरक्षा नेमकी कुणाला दिली जाते. म्हणजे पहलगाममध्ये ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी त्या पर्यटन स्थळावरती एकही पोलीस सुरक्षा जवान नव्हता. पण पोलीस सुरक्षा जवान त्याच्या 10 दिवस आधी कुठं होते तर त्याच्याबद्दल इंडियन एक्सप्रेसच्या दिल्ली कॉन्फिडेन्शियल या कॉलममध्ये एक बातमी आली आहे आणि त्याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की निशिकांत दुबे हे तेच निशिकांत दुबे आहेत जे म्हणतायत सुप्रीम कोर्टाला एक निर्णय सरकारच्या विरोधात दिल्यानंतर की सुप्रीम कोर्ट हे या देशातल्या गृहयुद्धाला जबाबदार आहे. त्याच निशिकांत दुबेंच्या लग्नाची 25वी अॅनिव्हर्सरी होती म्हणून काश्मीरमध्ये गुलमर्गमध्ये खैबर नावाचं एक अत्यंत पंचतारांकित हॉटेल आहे, जिथे 50-60 हजार रुपये एका रूमचं भाडं आहे. त्या ठिकाणी त्यांचं सेलिब्रेशन झालं आणि त्याच्यासाठी आपल्या पैशातून, करदात्यांच्या पैशातून जवान आणि सगळी सुरक्षा पुरवली गेलेली होती. एक नव्हे तर 2-3 दिवस हा सगळा सोहळा जो आहे तो सुरू होता. म्हणजे या निशिकांत दुबेंच्या बद्दल की जे उठसूट अशा पद्धतीनं काहीही भंपक टिप्पणी करत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी काश्मीरमध्ये सगळी व्यवस्था केली जाते, पण पर्यटकांचा सीझन सुरू झालेला आहे, तिथं पोलीस आवश्यक आहेत याची मात्र कोणालाही फिकीर नाहीये. मग या देशामध्ये हे जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही प्रश्न नेमके कुणाला विचारणार आहात? नीरज चोप्रा आणि त्याच्या आईला अशा इतक्या वाईट शब्दामध्ये ट्रोल करण्याची हिंमत, तशी भावना, तसा विचार देखील कसा काय मनात येऊ शकतो, याचंच खरं तर वैषम्य वाटतं. तुम्हाला या दोन बातम्या ऐकल्यानंतर काय वाटतं? तुमच्या कमेंट्स, सूचना नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.